तुझ्या भावाने माझ्याकडे पैसे का मागितले या कारणावरून संतोष लक्ष्मण नाईक यांनी रवींद्र प्रकाश शेटे या 76% अपंग असलेल्या मुलाला मारहाण केली. याबाबतची नारायणगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करूनही काही कारवाई होत नसल्याबद्दल रवींद्र प्रकाश शेटे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी रवींद्र प्रकाश शेटे, त्यांची पत्नी व इतर नातेवाईकांनी केली आहे. दरम्यान याबाबत पोलिसांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही संतोष लक्ष्मण नाईक यांच्यावर गुन्हा दाखल केला असून अटकही लवकरच करणार आहोत. Bureau report, Vighnahar Times.
माझं नाव रवींद्र प्रकाश शेटे, राहणार बागलोरे गावठाण, लंबोदर सोसायटी. माझी पत्नी मोहिनी रवींद्र शेटे, राहणार बागलोरे गावठाण, लंबोदर सोसायटी. मी 76% अपंग असून मला मारहाण केली.
कोणी मारहाण केली?
संतोष लक्ष्मण नाईक यांनी मला मारहाण केली.
का मारहाण केली?
माझ्या भावाचा आणि त्यांचा पैशाचा व्यवहार होता. त्याच्यानंतर मी त्याला विचारलं, बा तुझा आणि त्यांचा व्यवहार आहे, तुला मला मारायचा संबंध नव्हता. तुम्हाला त्यांचे गाडीचं काम केलं होतं, 5-6 गाडीचं कार ॲक्सेसरीजचं काम केलं होतं.
कशाचे पैसे होते? काय गाडीचं काम केलं?
तर माझ्या भावाने 5-6 महिन्यापूर्वी त्याचं काम केलं होतं, त्याला पैसे दिले नव्हते, हे केलं नव्हतं, पैसे दिले नव्हते. माझ्या भावाने पैसे मागितले तर त्याला बोलला माझा भाऊ. तर त्याच्यानंतर तो माझ्यापाशी आला, मला बोलला तुझ्या भावाने मला बडबड केली आहे, मला हे पैसे दे, ते अमुक कर तमुक कर. मला म्हणलं, मी बोललो त्याला व्यवहार तुझा आणि माझा काय आहे का? तर तो बोलला नाही तुझा माझा. त्या भावाने मला आता बुक्याने मारलं, त्यांनी गाडीवरून खाली आपटलं, तिथं जखमी वगैरे नाही झाली, मुक्का मार लागलेला आहे मला.
तुम्हाला कशाने मारलं? कुठे जखम वगैरे झाली? डॉक्टरनी काय सांगितलं?
म्हणजे तिथं सर्टिफिकेट वगैरे दिले होते त्यांना डॉक्टरांनी, तर तिथं मग ॲडमिट करून घेतलं होतं मला सरकारी दवाखान्यात.
तुमची आता मागणी काय आहे?
मागणी नाही, मला फक्त न्याय भेटला पाहिजे, मला फक्त त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली का?
दिली कंप्लेंट दिलेली आहे पोलीस स्टेशनला. तरी 20 तारखेला घटना घडलेली आहे.
घटना कधी घडली? पोलीस कंप्लेंट कधी केली?
20 तारखेलाच रात्री 9:30 वाजता कंप्लीट केली होती. त्याच्यानंतर त्याला बोलून घेतलं होतं. त्याच्यानंतर त्याला नंतर आम्ही गेल्याच्या, मी दवाखान्यात गेल्याच्यानंतर त्याला परत नंतर सोडून दिलं. त्याच्यानंतर आम्ही FIR केला होता. त्या FIR झाल्याच्यानंतर सुद्धा तो अजून सुद्धा तो हे नाही, अटक नाही आहे. त्याच्यावरती मला न्याय भेटला पाहिजे, जेणेकरून मी अपंग असून मग आम्ही ठीक आहे, आम्ही सहन करतो, अजून त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या अपंगाला नको मारहाण व्हायला, अशी कारवाई त्याच्यावरती झाली पाहिजे, जेणेकरून अपंगाला न्याय भेटला पाहिजे.
माझं नाव मोहिनी रवींद्र शेट्टे, राहणार बागलोरे गावठाण, लंबोदर सोसायटी. माझे पती 76% अपंग असून त्यांना मारहाण केली. या बदल्यात पोलिसांनी अजूनही काही कार्यवाही केलेली नाही आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे का त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी कार्यवाही करावी, नाहीतर आम्ही हा विषय आमदार बच्चू कडू यांच्यापर्यंत पोहोचवू. आम्ही गरीब असून आम्ही दोघं पानटपरी चालून आमचा उदरनिर्वाह करतो. त्या माणसाने माझा पती 76% अपंग असून माझ्या पतीला मारहाण केली. त्याला थोडीशी लाज वाटली पाहिजे. जर त्याचं काही घेणं देणं होतं तर त्याने घरी येऊन बोलावं अशी आमची इच्छा होती, किंवा त्यांचं घेणं देणं नव्हतंच, त्यांच्या भावाचा व्यवहार होता, भावाशीच बोलायचं, त्याची एवढी हिंमत होती तर भावाला मारायचं होतं. माझ्या पतीवर त्याने हात उचलायची गरज नव्हती.
जर त्याच्यावर काही कारवाई झाली नाही तर आम्ही आंदोलन करू. पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन 2 दिवस झाले तरी पोलिसांनी अजून काही कारवाई केली नाही आहे.
माझं नाव देवीदास चुनफुले. मी राहणार नारायणगाव, प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेचा जुन्नर तालुका कार्याध्यक्ष. दिनांक 20/2/19 रोजी रवींद्र शेटे यांना मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर ते पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांना माझा फोन नंबर मिळाला. फोन नंबर मिळाल्यानंतर त्यांनी मला फोन केला. फोन केल्यानंतर मी त्यांना सांगितलं की त्यांना असा गुन्हा दाखल करून घ्यायला सांगा की अपंग 2016 92 ब या कलमाखाली गुन्हा दाखल करून घ्यायला सांगा.
आपण कायदा नाही
त्याप्रमाणे पोलिसांनी, पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल करून घेतला. परंतु <clears throat> रवींद्र पाटे यांना, आपलं रवींद्र शेटे यांना अशा पद्धतीने मारहाण करणं उचित ठरत नाही.
त्याच्यावर शपक शेट्टी योग्य
तो 76% अपंग असताना सुद्धा त्याच्या <clears throat> कोण संतोष नाईक यांनी अतिशय वाईट परिस्थितीत त्या बिचाऱ्यावरती अतिक्रमण करून त्याच्यावर मारहाण केली.
नाही
त्याच्या पत्नी त्याच्यासोबत होती, तिलाही धक्काबुक्की केली. हे उचित नाही. या संदर्भात आम्ही आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूसाहेब कडू यांच्याकडे ही तक्रार दाखल करणार आहोत. काय आणि त्यानंतरही आम्ही पोलीस स्टेशनने जर या उपर काही कारवाई केली नाही तर आम्ही घंटानाद आंदोलन करणार.
कारवाई. मी गणेश माताडे, नारायणगाव शहर अध्यक्ष, प्रहार अपंग संघटना. सर, काय झालेलं आहे, ह्या रवींद्र शेट्याला जी मारहाण झालेली आहे तर ती
रवींद्र शेटेंना मारहाण कोणी केली,
रवींद्र शेट्टींना मार संतोष नाईक यांनी केलेली आहे सर. त्यांचा काही देणे घेण्याचा काहीतरी व्यवहार होता भावाचा, रवींद्र शेट्टीच्या भावाचा व्यवहार होता.
कशावरून केली?
जरी त्याचा व्यवहार असेल स्वतःचा तरी सर आम्हाला काय म्हणायचं आहे की समजोतीने किंवा काही दोन माणसं आपल्या सोबत घेऊन जे काय असेल ते मिटवायला पाहिजे होतं. हां, तर मारहाण करून याचा उपयोग नाही. मारहाण करून तुम्हाला दोन पैसे मिळणार आहेत का त्याच्याकडनं? नाही मिळणार. मला काय म्हणायचं होतं, जर तुम्ही समजुतीने घेतला असतं तर आजपर्यंत कंप्लेंटही करायला गरज पडली नसती आम्हाला. आणि 2 दिवस झाले कंप्लेंट करून सर, आम्ही NC नोंदवली होती. NC नोंदवून सुद्धा त्यांना त्याला काही त्याच्यावरती कारवाई झालेली नाही. त्याला बोलवलं होतं तर पोलीस स्टेशनला सुद्धा तो आलेला नाही. मग आम्ही जर किती वाट पाहणार त्याची? शेवट आम्ही 22 तारखेला FIR दाखल करून गुन्हा दाखल केला त्याच्यावरती, आणि गुन्हा दाखल करून आज तिसरा दिवस आहे, आजपर्यंत त्याला अटक झालेली नाही सर. पण आम्हाला आमचं म्हणणं हेच आहे संघटनेच्या वतीने की आहे ना, एकतर त्याच्यावरती त्याला एकतर अटक व्हावी. हां, अटक न समजा नसल होणार तर आम्ही शेवट अपंग आयुक्त पुणे यांच्याकडे जाऊन तक्रार करणार आहोत आणि तसेच बच्चू कडू यांना आम्ही या संबंधित पूर्ण माहिती देणार आहोत. आणि वरनं जर प्रेशर आणणं हे योग्य नाही आहे खाली कर्मचाऱ्यांवरती, पण नाईलाजाने आम्हाला हे करायला लागतंय सर. आणि हे जर <clears throat> police स्टेशननी समजा संध्याकाळपर्यंत, आज रविवारी संध्याकाळपर्यंत त्याला अटक नाही झाली तर आम्ही शेवट पोलीस स्टेशन समोर एकतर उपोषण करू किंवा मग काहीतरी आंदोलनच करू.
माझा मित्र रवींद्र शेटे हा सध्या 76% अपंग असून त्याला मारहाण करण्यात आली. मारहाणीचा विषय पैशाच्या व्यवहाराबद्दल होता. जो काही व्यवहार होता तो समजोतीने मिटून घ्यायचा होता. नसेल देत तर तो जो व्यवहार जो होता तो त्याचाही नव्हता, त्याच्या भावाचा होता किंवा त्याची लईतली पोलीस स्टेशनला तक्रार करायची होती. योग्य तो न्याय तुम्हाला मिळाला असता, पण त्याच्यावरती त्याला डायरेक्ट मारहाण करून त्याला धमकवण्याचाही प्रकार करण्यात आला व त्याच्यानंतरून पोलीस स्टेशनला तक्रार करूनही पोलीस स्टेशननी 2 दिवसात अजूनही काही कारवाई केलेली नाही. समोरच्या व्यक्तीला अजूनही अटक करण्यात आलेली नाही आहे आणि त्याबद्दल आम्ही आमदार बच्चू कडू साहेबांकडे ही तक्रार देण्यात आलेली आहे, त्यांना आम्ही पाठवलेली आहे. तरी जर पोलीस स्टेशनने योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने अमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात येत आहे.